नमस्कार प्रेक्षक हो, आपल्या आवडत्या मालिकेच्या 11 जानेवारीच्या म्हणजेच उद्याच्या भागात तुम्ही पाहणार आहात, एजेला लीलाची काळजी वाटत असते. आता तो घरी फोन करतो. घरी फोन आई उचलते. तेव्हा तो तिला विचारतो, लीला घरी आली आहे का गं? आई म्हणते, नाही ना रे, अजून नाही आली बघ घरी. पण खरं तर लीला घरी आलेली असते आणि ती तिथंच त्यांच्या साईडला उभी असते. आता आजी तिला जरा साईडला करतात आणि म्हणतात, अभिराम, अरे मला पण लीलाची खूप काळजी वाटते, तू असं कर ना, तूच तिथे जा आणि लीलाला घरी घेऊन ये ना. एजेलाही आईचं बोलणं पटतं. एजे म्हणतो, ठीक आहे, मी येताना लीलाला घेऊन येईन. आता लीलाला मात्र इथं घाम फुटलेला असतो. लीला म्हणते, अगं अहो मी तर इथे आहे, आता ते तिथं गेल्यानंतर तिथं तर मी नसणार. तेव्हा आजी म्हणतात, अगं मग पटकन घाई कर, जा तू पटकन त्या कॅफेमध्ये आधीच अभिराम पोचायच्या आत. आता लीला खूपच घाई गडबड करून कशी तरी कॅफेमध्ये पोचते. पण गेल्यावर पाहते तर काय, एजे ऑलरेडी तिथं उभा असतो आणि तो चौकशी करत असतो की लीला कुठे आहे. आता लीलाला काय करावं सुचत नसतं. लीलाला एजे सगळीकडं शोधत असतो, मॅनेजरकडे चौकशी करत असतो. इथे एक मुलगी आली होती, ती कुठे गेली, कधी बाहेर पडली, तुम्हाला काय माहिती आहे का? मात्र लीला तेवढ्यातच त्याची नजर चुकवून काउंटरच्या आडाने वाकून वाकून आतमध्ये निघालेली असते. आता एजेला लीलाची काहीच माहिती लागत नाही. तेव्हा एजे लीलाला कॉल करतो. आता लीला कॅफेच्या गेटपर्यंत पोहोचलेली असते आणि नेमका लीलाचा फोन वाजतो. जवळच फोन वाजतेला आवाज आल्याने एजे मागं बघतो तर लीला तिथंच उभी असते. आता लीला असं दाखवते की मी आत्ता जस्टच ह्या कॅफेमधून बाहेर येत आहे आणि एजेला बघून सरप्राईज होते आणि म्हणू लागते, एजे तुम्ही कसं काय इकडे आलात? मला न्यायला आलाय की काय? अहो माझं मी आले असते ना. एजे तिला डायरेक्ट प्रश्न विचारतो, कशी झाली तुमची भेट? लीला खूपच हॅप्पी होऊन सांगू लागते, कमाल झाली, आमचं ना हे नेहमी असंच असतं, आम्ही गप्पा मारत बसलो ना कुठे वेळ जातो कळतच नाही, खूप उशीर झाला का हो मला? आता एजे म्हणतो घरी चला, बाकी काहीच बोलत नाही आणि डायरेक्ट निघून जातो. आता त्याची रिॲक्शन बघून लीला मनातच म्हणते, वाव जेलेसी, आता कसं वाटतंय? एजे अभी तो शुरुआत है, आगे आगे देखो होता है क्या. लीलानं एजेला चांगलंच झळवलंय. तर प्रेक्षक हो, आता तरी एजे मनातलं लीलाला सांगेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.